श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवानी व इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ येत्या बारा जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि माजी केंद्रमंत्री शरद पवार यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी दिली श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवानी व इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ जरी हा असला तरी सध्याची राजकीय गणिते पाहता विधानसभेसाठी शरद पवार यांचीही राजकीय खेळी असू शकते असे बोलले जात आहे याचे कारणही तसेच आहे बारा जानेवारी रोजी विग्नर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस असून त्याच दिवशी हा कार्यक्रम होत असल्याने राजकीय चर्चांना उधान आले आहे सध्या महाविकास आघाडीच्या वतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी जन आक्रोश मोर्चा सुरू असून या मोर्चाच्या निमित्ताने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सत्यशील शेरकर यांची जवळीक वाढल्याचे दिसत आहे विद्यमान आमदार अतुल बेनके हे जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असले तरी त्यांनी अजून आपली भूमिका स्पष्ट केली नसल्याने अतुल बेनके अजित पवार गटाचे की शरद पवार गटाचे हा संभ्रम असल्याने शेरकर यांची शरद पवार व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर वाढत असलेली जवळी ही विद्यमान आमदार अतुल बेनके यांची डोकेदुखी ठरू शकते असे मात्र नक्की वाटते त्यातच बारा जानेवारी रोजी सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस असल्याने या दिवशीच शरद पवार येत असल्याने वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून शेतकऱ्यांना उमेदवारी घोषित करून आपली भूमिका स्पष्ट करतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल ब्युरो रिपोर्ट वार्ता विश्वा।